हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून तुमचे आभारी. हा टायमिंग होतं संध्याकाळचं. काल तुम्ही सकाळी घाऱ्याचा व्हिडिओ वगैरे बघितला. संध्याकाळच्या टायमिंगमध्ये किटोच्या पायाला काय झालेलं आहे तर क्लासवरून येताना पाय पिचकलेला आहे, पण ते मुरगळ आपण म्हणतो ना तसा त्याला सूज आलेली आहे. आणि याच टायमिंगला सोमवारचा दिवस तुम्हाला माहिती आहे, दादाची सगळी पेंटिंग कामं, त्यात पेडिग्री आणायला गेलेली होती आणि होलसेलमध्ये घ्यायचं असेल तर थोडंसं आम्हाला लांब जावं लागतं. त्यामुळे मग सागर होता घरी. जशी ती क्लासमधून आली तिने सांगितलं पाय झालेला आहे. त्याला फोन केला, बाबा तू असेल रिकामा तर हिला घेऊन जा. तो जस्ट कामावरूनच आलेला होता आणि आता हिला चाललेला आहे दवाखान्यात घेऊन. कारण कसं असतं बघा की जिथल्या तिथे लगेच जर उपचार केला तर ठीक, आपण घरगुती करतो बाबा शेकणं वगैरे हे करणं ते करणं ते नंतरचे ऑप्शन आहेत. पहिला बाबा जास्त काय आहे का नाही डॉक्टरांच्या एकदा निदर्शनास घालणं गरजेचं असतं. आपलं घरगुती उपाय जे असतात ते नंतर असतात. त्यामुळे मग तिला दिली त्याच्यासोबत पाठवून. आता इथं जवळपासचं जे दवाखाना आहे तिथं पहिला जाणार. ते जर म्हणले की बाबा एक्सरे वगैरे काढावा लागेल तर मग पुढची गोष्ट. त्याच्यामध्ये सागर काय असतं
म्हणजे गरम हे होते का बांधायचं असते ते.
म्हणजे हीट पकडून ठेवतं काय
ते मला पण माहित नाही बाबा. मी बघितले नुसतं माणसांना बांधताना.
ते नंतर आयोडेक्स आहे आपल्या घरात.
हम्म. दाजीला मोह आणायला.
मू मू पण आहे रे, जे होती ना आपल्याकडे मू,
मामा आर्यनने संपून टाकलं ते ते हा स्पोर्ट्स मध्ये तेच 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 मी बघितले ग.
उगीच मारून मारून. आणि परवा एक आर्यननं आणली होती मध्ये स्पोर्टमध्ये.
मग परवा दिवशी पण म्हणलेलं बघ मम्मी माझा पाय दुखायला लागला.
छान झालं.
तुला आवडलं ते.
झाले गोल.
छान झाल्या का रे?
अरे तिथं अंधार होता आणि तो सगळा रस्ता असा खडबडीत आहे.
हा हम्म
एक तर मला चष्मा घातला नव्हता म्हणून काही दिसत नव्हतं जास्त.
हम्म
दिसत होतं म्हणजे असं अंधारात दिसते मला, पण लांबच दिसत नव्हतं.
हा
आणि मी खालती बघून जात नव्हतो, त्यात हिल्स घातलेले. खालती दगड होता वाटतं आणि तो दगड असा
हम्म
मुरगाळा असलं
हम्म होय रे, आपल्याला सांग अजून चष्मा लागला नाही ह्या पोरांना आताच दिसते ना लांबचं जवळच रे.
हे झालं
आ
रट्टू करून आवाज आला अगं, खडखड खड.
ते ते हे झालं असेल ग हाडाला.
कार करते कार. हम्म.
हम्म शिरा नशीब ते थोडक्यात म्हणायचं.
शिरा वाजते कार करून. काय होत नाही.
पडलं काय काय केलं, परत उठलो आणि आलोय चालत.
ते कसं असतं लगेच कधीही लगेच काय होत नसतं. एक थोड हा
तुला म्हणलं की झाडाच कधी पण असं असं.
पाय झाडायचं लगेच. थोडंसं मी स्क्रोल करत होते माझा मोबाईल आणि त्याच्यामध्ये मी एक अशी पोस्ट पाहिली की त्याच्यामध्ये एका मुलीने तिचा फोटो टाकलेला होता आणि तिच्या चेहऱ्यावरती खूप सारे ॲक्ने आलेले होते. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण ॲक्ने वगैरे आलं की आपण जाऊन गुगलला सर्च करतो की हे का होतं, कशासाठी होतं. मला पण पहिला ती सवय होती की मला एखादी मोडी वगैरे आली किंवा स्किनमध्ये काय फरक जाणवला की लगेच जायचं गुगलला चेक करायचं की का होतं, कशामुळे होतं. यात येणारी जी मुलं आहेत, आता लांब कशाला किट्टो, तर किट्टोला सुद्धा आधीमध्ये मोड्या येणं वगैरे बऱ्यापैकी सांगते किट्टोला मोडी वगैरे नाही. म्हणजे काय, वयात येणाऱ्या मुलींना बऱ्यापैकी मोड्या भरपूर येतात, बऱ्यापैकी येत नाहीत, त्यामध्ये येते किट्टो. प्रत्येकाची स्किन जी असते ना ती वेगवेगळी असते, त्यामुळे जरुरी नाही की प्रत्येक वयात येणाऱ्या मुलांना मुलींना मोड्या येतातच किंवा मोड्या येत नाहीत असं नाहीये. मग यावेळेला आपल्याला एक उत्सुकता असते की हे का, कशामुळं, आणि त्यांच्या वयातल्या तर मुलींना जास्त असतं की पहिला जाऊन चेक करायचं, ते प्रॉब्लेम बघतात, पण याचा रिझन काय आहे, हे कशामुळे होतं, हे कशामुळे येतं, ह्या गोष्टी आपल्याला माहित नसतं. आपण काय करतो, जे काय तिथं सोल्युशन असेल ते बऱ्यापैकी सोल्युशन दिलेलं असतं ते आपण यूज करायला सुरुवात करतो किंवा त्या गोष्टी आपण फॉलो करायला सुरुवात करतो. आणि खरं सांगते, ह्या गोष्टी करायला नको आहेत की बाबा तिथे चेक केलं त्याचा उपाय निघाला, चला ते केलं. मुलींची जेव्हा एज वाढत जाते त्यावेळेला खूप सारे चेंजेस आपल्या शरीरामध्ये होतात. वजन वाढणं म्हणा, हाईट वाढणं म्हणा, चेहऱ्यावरती तेज येतं बऱ्याच जणींचं. जसं आता मी मोऱ्या मोड्या, पुरळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणलं, ह्या वय जसं वाढत जाईल तसं तसं ते येत जात. प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते. पण जेव्हापासून मी CureSkin म्हणजे प्रोडक्ट जे आहे ते वापरायला चालू केलं, तिथले जे डर्मालॉजिस्ट आहे त्यांचे सल्ले घ्यायला चालू केलं, त्यावेळेला मला कळालं की बाबा आपण प्रॉपर सोल्युशन कसं मिळवू शकतो. आणि तेव्हापासून मला कळालं की कुठलेही स्किन प्रॉब्लेम जर आपल्याला असतील तर सगळ्यात महत्त्वाचं असतं डर्मालॉजिस्ट, त्यांना भेट देणे किंवा त्यांच्याशी कन्सल्ट करून घेणे, त्यांना प्रॉब्लेम आपले सांगणे. प्रॉपर जेव्हा सर्टिफाईड डॉक्टर असतात त्यावेळेला आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात, आपल्या स्किनची काळजी जी आहे ते आपल्यापेक्षा ते घेतात. काय झालं ते काय झालं आणि त्याच्यानुसार स्वतःचं स्वतः मार्केटमध्ये जायचं, ते प्रोडक्ट आणायचे, ते वापरायचे किंवा खूप सारे असे काही उपाय असतात जे करायचे, जे तात्पुरता रिझल्ट देतात आणि बऱ्याच वेळेला यातून आपल्याला नुकसान पण होतं. मी तर तुम्हाला सांगेन की या कुठल्याही गोष्टी करण्यापेक्षा डायरेक्ट सर्टिफाईड डॉक्टरांशी तुम्ही चर्चा करा, कारण तुम्हाला माहित नाही की एखादी गोष्ट वापरल्यानंतर तुम्हाला त्याचे किती मोठे तोटे भोगावे लागतात. डायरेक्टली तुम्हाला काय करायचं आहे, CureSkin ॲपमध्ये जायचं आहे, तुमचा फोटो तिथं द्यायचा आहे, एक फ्रंटचा आणि एक साईडचा, असे दोन फोटो मागितले जातात, दोन फोटो तिथं द्यायचे आहेत. खूप सारे डॉक्टरांची तिथं टीम असते, ती टीम तुमच्याशी चर्चा करते आणि तुमच्याशी चॅटिंग करते. तुम्ही तिथं सांगू शकता तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. खूप गोष्टीचा तुमचा अभ्यास केला जातो, खूप गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात, कधीपासून आहे, काय आहे, आधीचे प्रॉब्लेम काय, तुमचं खाणं पिणं कसं आहे, तुम्ही किती पाणी पिता काय, ह्या सगळ्या गोष्टी, तुमची स्किन जी आहे ती ऑइली आहे का ड्राय आहे, कारण तिथं ए आय थ्रूच्या माध्यमातून तुमची स्किन जी आहे ती पूर्णपणे म्हणजे तुमचा चेहरा जो आहे तो पूर्णपणे स्कॅन करून पूर्णपणे त्याचे प्रॉब्लेम जे आहे ते बघून मग त्याच्यानंतर खूप साऱ्या चॅटिंग नंतर तुम्हाला प्रोडक्ट रिकमेंडेड केलं जातं, जे प्रोडक्ट पंधराशे ते दोन हजारच्या मध्ये येतं, जसं ज्याचे आता प्रॉब्लेम्स असतील त्या हिशोबानं. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ते प्रोडक्ट वापरतात तर असं नाही की बाहेर गेला तुम्ही कुठेही प्रोडक्ट जर वापरायला लागला तर असं असतं बघा की आज प्रोडक्ट घेतले जावा तिकडं, पुन्हा तुमचा आणि आमचा संबंध नाही. पण CureSkin तसं नाहीये, तुम्ही कधीही कुठलं प्रोडक्ट वापरायला लागला तर तुमचा दर महिन्याला चेकअप केलं जातं. समोरून त्यांचे कॉल येतात आणि सांगितलं जातं की बाबा अमुक गोष्ट करायची, आज ह्या महिन्यात काय रिझल्ट आहे, पुढच्या महिन्यात काय रिझल्ट आहे, ट्रॅक रेकॉर्ड ठेवला जातो, तुमचे रिपोर्ट ठेवले जातात, त्याच्यानुसार तुम्हाला डाएट प्लॅन सजेस्ट केला जातो. आणि असं नाही की बाबा इथं केस पेपर काढा, काही करा, फोटोचे पैसे नाहीत, चॅटिंगचे पैसे नाही आहेत, कशाचे पैसे नाहीत. फक्त जेव्हा आपण ते किट घेतो त्याच वेळेला आपल्याला पैसे पे करायचे असतात. तोपर्यंत खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत फ्री आहेत आणि प्रोडक्ट घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही क्युअर स्किनशी जोडला जाता. तुम्हाला काय चेंजेस वाटले, काही वाटलं तर तुम्ही आज समजा वापरलेलं आहे, एक चार दिवसांनी तुम्हाला काही जाणवलं, तुम्ही डायरेक्टली त्यांच्याशी चर्चा करू शकता. एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि नॉर्मली जर आपण बघायला गेलं तर आवरून बाहेर जा, रांगेत उभा राहा, केस पेपर काढा, वाट पहा, त्याच्यानंतर मग महिन्याला नवीन केस पेपर. इथं तसं कुठलीच गोष्ट काही नाहीये, टोटली गोष्टी फ्री आहेत. त्यामुळे क्युअर स्किन ॲप जे आहे ते मला खूप बेस्ट वाटतं. आणि मी गेली दोन वर्ष झाले क्युअर स्किन जे आहे ते वापरत आलेले आहे. दोन वर्षाच्या म्हणजे बिफोर आणि आफ्टर जर तुम्ही माझी स्किन बघू शकता, सर्कलमध्ये तुम्हाला किती सारे डॉट दिसत असतात आहे तिथून, म्हणजे घरातून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेऊ शकता. असं ज्या ताईंना प्रॉब्लेम्स आहेत आणि याचं सोल्युशन पाहिजे असेल तर लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबत कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेले आहे. ज्यांना काही प्रॉब्लेम आहेत ते क्युअर स्किनशी नक्की जोडू शकता. आणि हो, शंभर रुपयाचे सूट जर मिळवायचे असेल तर माझा जो Coupon code आहे P R A N J L Pranjal शंभर, हा जर माझा Coupon code वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळेल. तर आर्यन आणि दादा दोघं पण गेलेले होते, कारण ते पो पोतं जे आहे ते पाठीमाग घेऊन बसावं लागतं. आलेलं आहे. येता येताच माझी जी काही कामं असतात ना, मी त्यांना सांगत आलेले होते, दूध आणा, ताक आणा, जे काय आता उद्याचं लागणार ते. पॅन्थरला एवढा आनंद झाला, त्याला लगेच स्मेल जाणवतो पेडिग्रीचा. तुम्ही पोत्यात ठेवा नाही तर चार कुलपाट ठेवा, डॉगींना लगेच स्मेल येतो, कारण ती जी पेडिग्री असते ना त्याच्यामध्ये नॉनव्हेज म्हणजे नॉनव्हेज पेडिग्री आहे ती, व्हेजमध्ये नाही. व्हेजची अजिबात खात पण नाहीत, कारण त्याला बघत पण नाही. आणि मी विचार केला की आत्ता कुठं तरी दादाला थोडाफार कामाचा आराम मिळतोय तर झालं. काही कामं दादाचे असे आहेत की जिथे दुसऱ्यावर डिपेंड ठेवून काम देऊ शकत नाही, तिथं त्यांना स्वतःलाच राहून ते काम करावं लागतं. तसं आता सध्या काम सुरू आहे, त्यामुळे त्यांचं जर बघायला गेलं तर मग ही कामं जी आहेत सुट्टीच्या किंवा रिकाम्याच्यामध्ये. पॅन्थरला कधी खाईन झालेले दिवस झालं तोंडाला पाणी सुटले त्याच्या रे. पॅन्थर तू बाहेर, तू बाहेर चल, बाहेर चल बाहेर.
किती घालायला?
पहिला सागर एक काढू, हे भैया एक काढून दे पहिला,
ए थांब बाई.
किती घालायचं तुला दररोज?
एक पॅकेट. हे बघ, हे ठाणकच मांडून बसला.
अरे का डुकराच्या दाम टाकली गेला.
काय डुकराच्या
शूटिंग करायची काय पण करते.
ए बास घे धर मला.
ए घे ना.
जरा जाऊन जेवणार.
हे हे तुझ्याकडे बघत बसले. हे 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 नकटुला धर.
ते बघ पाठी बघ.
मी इथंच बसणार म्हणावं, मी जाणार नाही. बाकीचे कसे खाली बसलेत? हा
काय
ऐकतंय का नाही कुणाचं ते कुत्र ना?
ते भैया आपले डावा धरत होतो. होय.
होय, ते मोत्या
भैयाला बघितलं की
भयानच आणलं, भयानच मया केली. वय भया तूच आणलं, तूच मया केली.
आ? नाही
लागेल दात.
नाही चावत ते. दात मला लावत नाही ते अजिबात. लावत नाही, दात लावत नाही, दात लावत नाही.
ते घे, बेइज्जत घाल पहिला.
गाजर भिजत
एका टायमाला एक एक पाकीट.
होय,
नंतर ना बडबडणार ते. पहिल्या पहिल्या सूज गेली, ओरडा चालू झाली.
भूक लागल्या. काय पाहिजे? खाऊ खाऊ पाहिजे तुला?
अजबच वाटायला लागले ना. ही कधीपासून म्हणलं अजब वाटायला लागलं. बहीण भावाचं सारखं खटक्यावर असतं या, खटक्यावर बोट जागेवर पलटी दोघांचं. ही पण कमी नाही आणि हा पण कमी नाही. लागलं तर घणासायन असं लागतंय. ए परवाची तुमची सीसीटीव्हीतली क्लिप दाखवू का मावशांना?
कुठली ग?
एकामेकाला कसं कसं क- मारत होता ते वर पोर्च मध्ये, ते बरोबर कॅमेऱ्याच्या समोर आणि भांडणं सुरू होती.
कुठले रे? अरे मी का मारणार पाहिजे मला तोडवले.
हो?
हा मला तर
बाहेर
ए बाहेर बसा.
टेपचा वे टेपचा वन अजून आहे तो काळा काळा.
कुठनं काढले?
मामानं आणून दिले, सागरचं आहे ते, सागरनं आणून दिले.
माहिती आहे ना नक्की कसं बांधायचं.
टायसो कुठं होता तू? तू का घरात आलाय?
काय
काय या मया लावायचं? काय काय
काय काय काय?
आज काय एवढं
टायसन गावभर हिंडून झालं का सगळं?
खाली बस, खाली बस.
झालं का हिंडून गावभर? हा कुठं होता रे मगाशी?
त्या मेडिकल पाशी इथनं आला तिथं आम्ही गाडी थांबवली होती तिथं आला.
हा पण सगळीकडे फिरायला लागलाय.
लय
टायसन टीव्ही बघते बघा. कुठे कुठे गेलतास तू? घरी बसता येत नाही? आ इकडे बघ, इकडे बघ. ते तिघं घरी असतात, तू काय करतोयस?
बाई मम्मी राहू दे सोडा तुम्ही
गावभर हुंदाळायचा? वर बघ, इकडे बघ, इकडे बघ. कुठे गेलता? कुठे जातोयस तू?
एका कुत्र्याचा मार खाल्ला येताना.
व thank you they, thank you
<laughs> कसलं देते की नाही.
दे. हा
काय काय
thank you दे. य य पॅन तुडी जाते ना, खाऊ घालचा भिजत घातला असेल तर.
चल तिकडं वरती गेलाय तो, पिना नाही गेलाय, लगेच पळायचं का माग?
पाय माझं ते
बघा भूक लागल्या
चिकू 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 चिकू.
याच्या डोळ्यात होय. ए टायसनचं डोळा काजळ घातल्या गत आहेत ना. असो, काल ना तुम्ही घाऱ्यांबद्दल भरपूर कमेंट केल्या. एक म्हणजे तो भोपळा जो होता ना तो पाणी न घालता शिजवायचा होता. कुकरमध्ये जर पाणी न घालता शिजवायचं म्हणलं तर शक्य नाही, पाणी हे घालणं गरजेचंच असतं, त्यामुळे पाणी घालून शिजवलेलं. दुसरी गोष्ट, एक ताई म्हणत होते की ते थापून करायचं असतं, तर आपल्याकडे ना घारी लाटूनच केली जाते, म्हणजे आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तिसरी गोष्ट, बऱ्याच जणींचं असं म्हणणं होतं की तो भोपळा बायकांनी कापायचा नाही. हा मला एकदा पण प्रश्न केलेला होता, सांगितलेलं होतं बऱ्याच जणींनी, जेव्हा आधी एकदा मी घारी बनवलेली तेव्हा. रिझन मला माहीत नाही आहे, कारण काही जणी तिथं खाली कमेंट करत होत्या की का कशामुळं, याचं कारण कळू शकेल का की बाबा भोपळा बायकांनी कापायचा नसतो. तर ज्या ताईंना माहीत असेल त्यांनी जरूर सांगायचं. मला माहीत नव्हतं, मी घरात विचारलं, आईला विचारलं, आई म्हणली मला पण माहीत नाही का बरं कशासाठी, विचारून घे, तर सांगा जरूर उत्तर सांगा, कारण काही गोष्टींची अशी उत्सुकता असते ना की कशामुळं काय. हा दिवस आहे दुसरा दिवस, आणि तुम्हाला सांगू घारी खूप छान चवीला झालेली होती, सागरनं सुद्धा आवडीने खाल्ली. असो, एक प्रश्न तुम्हाला बोलायचा होता आता, आणि कमेंट करचाल की बाबा सागर तुझ्याकडे जेवलाय मग शिवानी नाही आहे का? आणि परवा तर आहे ना भरपूर साऱ्या कमेंट करण्यात आलेल्या होत्या, आणि मी तिथं थोडंसं असं रूडली रिप्लाय दिलं, तर एक ताई म्हणली की ताई असं नको बोलू, काळजीपोटी बोलतात. तर मी तुमच्याच काळजीपोटी, तुमच्या कमेंट येऊ नये, तुम्हाला जास्त प्रश्न पडू नये म्हणून मी तर व्हिडिओ दिलेले असतात, सांगितलं असतं. एवढं सगळं देऊन सांगून सवरून जर पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीवर जर रिपीट कमेंट करत असाल तर मी काय समजायचं सांगा. बाकी बघा, मला कोणाला हौस आलेली नाही आहे की बाबा रूडली रिप्लाय द्यायची, कारण मी कायम म्हणते की इथं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असा आहे, प्रेम करणारेही मिळतील तुम्हाला, हेट करणारेही मिळतील, तुम्हाला चांगलं बोलणारेही मिळतील, तुम्हाला वाईट बोलणारेही मिळतील, कारण ते कुठे पण आहेच. हे काही फक्त सोशल मीडियावरच आहेत असं नाही. दुसरी गोष्ट, आपल्याला समोरचा बघतो तर त्याला पण हक्क आहे की एखादी गोष्ट बोलणं, मांडणं. आणि मी तुम्हाला कायम सांगत आलेलं आहे की तुम्ही तुमच्या भावना मांडू शकता. तुम्हाला मला जर एखादी गोष्ट सांगायची असेल, शिकवायची असेल तर अगदी बिनधास्त, कारण शिकण्यातून माणसाची प्रगती होते, कधी पण प्रगती होते. मी कायम तुम्हाला म्हणते, प्रेम करणारी माझी ऊर्जा आहेत आणि मला हेट करणारी माझी ताकद आहेत. का सांगते मी? प्रेम करणाऱ्यांमुळे मी दिवसेंदिवस म्हणजे पुढे जात आहे आणि हेट करणाऱ्यांमुळे मी जिद्दीनं उभा आहे. कारण मी एक काम करते पहिल्यापासून, माझी एक ट्रॅक्ट आहे, जो आपल्याला खेचेल त्याला पार करायचं फक्त डोक्यात ठेवायचं. एखादा जर मला म्हणला व्हिडिओ बनवू नको, दुसऱ्या दिवशी मी चार व्हिडिओ टाकेन. पण मला एक कळत नाही की मी एखाद्या गोष्टीचं सविस्तर व्हिडिओ बनवलंय, रिस्पेक्टली तुम्हाला मी तिथं उत्तर दिलेले आहेत, तुम्हाला त्या गोष्टी मी फोडून न सांगता काही शब्दातून मी तुम्हाला मांडत असते. जरुरी नाही की प्रत्येक गोष्ट तुम्हाला फोडून सांगणं गरजेचंच आहे. मी एवढं सांगते, तरी पण त्याच गोष्टीवर जर तुम्ही बोट ठेवत असाल तर माझ्या रिप्लायची तुम्ही काय अपेक्षा करता? तिथं मी तुम्हाला कसं बोलायला पाहिजे आता हे तुम्ही तुम्हीच मला सांगा. कारण त्या व्यक्तीला मी त्या दिवशी रिप्लाय देताना एक ताई म्हणली की ताई असं नको बोलू, त्यांना काळजी वाटते. तुम्हाला काळजी वाटते म्हणून तर मी व्हिडिओ देत असते ना, म्हणून तर मी एक एक व्हिडिओ वीस वीस मिनिटाचा मी काढून बोलत असते. मी खूप गोष्टी तुम्हाला समजावून सांगते. पण जर तुमचं जर पुन्हा तिथंच येणं, तिथंच बोट ठेवून आणि त्याच गोष्टी असतील तर त्याला मी कसा रिप्लाय देऊ आता हे तुम्हीच सांगा मला.
कारण मला तरी आता सुचत नाही आहे रिप्लाय द्यायचं, मग मी ब्लॉक करू का? बरं, रेग्युलर तुम्ही ताई असाल, खूप सारी सोबत तुमची मला मिळालेली आहे, मग तुम्हाला ब्लॉक करणं तर योग्य आहे का, हे पण तुम्ही सांगा. आणि दुसरी गोष्ट सांगते मी, काहीही होऊ दे, काहीही असू दे, मी कधीच कुठल्या गोष्टी पूर्ण you social मीडियावरती फोडत नाही. फक्त एवढं सांगते की तुमच्याच काही निगेटिव्ह कमेंटमुळे समोरच्या व्यक्तीने जर मला सांगितले की बाबा हे तुमच्या यूट्यूबमुळं होतंय किंवा ह्या तुमच्या यूट्यूबमुळं मला अशा कमेंट येतात, त्यावेळेला लक्षात ठेवा, आपण जर एखादा निर्णय जर घेतला तर तो काही चुकीचा आहे का? मग आता त्यात फोडून सांगू का की बाबा कुठली कमेंट आली, ती काय आली, ती कोण काय बोललं, कशाला? ज्यांनी बघितल्या, ज्यांनी ऐकल्या, ज्यांनी त्याला रिप्लाय दिले त्यांचं त्यांना माहीत आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की या गोष्टीचं रिप्लाय तुम्हाला येणार नाही ना, तुम्हाला कुठली गोष्ट फोडून सांगितली जाणार नाही. कारण काही जणी मुद्दाम मुद्दाम करायला येतात, मुद्दाम बोलायला येतात, मुद्दाम सगळं करायला येतात. तर त्यांना सांगेन की माझं हेच उत्तर तुम्हाला असेल. आणि अजूनही एक सांगते, धडधडीत इथे एक गोष्ट सांगते की एकदा एक निर्णय जो मी घेतलेला आहे तो निर्णय असा असतो की म्हणतात ना काळ्या दगडावरची रेष, तो हा माझा निर्णय आहे, काळ्या दगडावरची रेष. आपल्यासाठी काय चांगलं आहे हे ठरवण्याचा हक्क आपला आहे. जरुरी नाही की आपल्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे हे दुसऱ्याने ठरवावं. तुमच्या पण आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यात जे तुमच्यासाठी योग्य आहे ना तेच करा. इतरांना खुश ठेवण्याच्या नादात किंवा इतरांना आनंद देण्याच्या नादात स्वतःच्या आनंदावर कधीच विरजण टाकू नका. त्यामुळे मी हा निर्णय खूप विचारपूर्वक घेतला की जो समोरच्याच्याही हिताचा आहे आणि माझ्याही हिताचा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ह्या निर्णयावर मी शेवटपर्यंत ठाम असणार आहे. मग तुम्ही कितीही कमेंट करा, काहीही करा, काहीही बोला, तुम्हाला काळजीपोटी वाटते तर मी काळजीपोटी आज तुम्हाला बऱ्यापैकी व्यवस्थित उत्तर दिलंय. काळजी करू नका, सगळे ज्याचे त्याचे जिकडं तिकडं खुश आहेत, आनंदी आहेत आणि ज्यांना जसं पाहिजे तसं सुरू आहे. त्यामुळे तुम्ही कोणीच टेन्शन घेऊ नका. तुम्ही एवढं गोरं कसं झालाय? <laughs> काय लावताय?
मी मी मुळात गोराच होतो.
हा हा
काय खरं काय झालं की कोणाची तर नजर लागली,
बंद केलं.
<laughs> नाही चालू आहे. हां
मग राहू द्या म्हटलं, नको आम्हाला पचकं वाचकं नाही करायला लागत,
नाही चालू आहे की. नाही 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 चालू ठेवलाय कॅमेरा. हां नजर लागली.
त्यामुळे काळा पडलो
हम्म बरं होते गेलं लग्नात, म्हणजे तुम्ही लग्न झाल्यापासून काळा पडलेला.
लग्नात ग. हम्म.
थांबा मेघाला सांगतो, तुझी मॅजिक क्रीम तिकडे देऊ नको. <laughs> काय होय, मेघाच्या मॅजिक क्रीमचा कमाल आहे का?